नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Kadegaon येथील क्रीडा संकुलाची दयनीय अवस्था लक्षात घेता आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरवडेकर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष विशाल शिंदे, तालुका उपाध्यक्ष सतीश येताळ, विराज शिंदे, अनिल माने, अजय मोरे उपस्थित होते. या निवेदनात स्पष्ट करण्यात आलं आहे की क्रीडा संकुलात खेळाडूंना कोणत्याही प्रकारच्या मूलभूत सुविधा उपलब्ध नाहीत. संकुलात पिण्याचे पाणी, लाईट, खेळाचे साहित्य नाही. इमारतीच्या आजूबाजूला झाडाझुडपांनी आक्रमण केलंय. संकुलातील इमारतीला खिडक्या नसल्याने पावसाचं पाणी थेट इमारतीत शिरत आहे. पाण्याच्या टाक्या तुटलेल्या अवस्थेत बाहेर पडून पडलेत. त्यामुळे स्वच्छतेचा आणि आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. मनसेच्या वतीने प्रशासनाला विनंती करण्यात आली आहे की या संकुलात तातडीने स्वच्छता, सुविधा आणि आवश्यक दुरुस्ती करून विद्यार्थ्यांसाठी योग्य आणि प्रेरणादायी वातावरण निर्माण करावे. क्रीडा क्षेत्रात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संधी मिळावी यासाठी हे आवश्यक आहे. Bureau report, seven star news.